Welcome to my channel. मेरी फेवरेट सब्जी है मेथी की सब्जी। तो मैंने मम्मी को बोला था कि मेथी की सब्जी बनाने के लिए, तो चलो मम्मा, मेथी मेथी का सब्जी ना?
मेथीची तुला भाजी आवडते ना?
हाँ.
तर मी आज आहे ना म्हणजे मेथीची भाजी बनवणार आहे. मेथीचा झुणका, आपलं झुणका आपलं हे असतं ना डाळीचं पीठ, बेसन असतं ना, ते टाकून झुणका बनवणार आहे. तुला असं मेथीची वेगळी काहीतरी भाजी बनवणार आहे. बघ कशी लागते, ट्राय कर. नेहमीची भाजी तुला आवडते, पण ही पण ट्राय कर. ते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना मेथीची रेसिपी करणार आहे. तर ती आहे ना डाळीचं पीठ म्हणजे बेसन टाकून ती करणार आहे. चला तर मग बघूया मी कशी करते. तर ही आहे ना मेथी वापरून मी आहे ना झुणका बनवणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डाळीचं पीठ पण वापरणार आहे. तर ती कशी करते मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथे आहे ना मी मेथीची पानं घेतलेली आहेत, तर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे साफ करून. तर आता मी त्याला आहे ना बारीक चिरून घेते. इथे डाळीचं पीठ आहे, इथे आहे ना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथे आलं आणि लसूण बारीक केलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. इथे 2 कांदे घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम मी आहे ना मेथी बारीक चिरून घेते. मेथी आहे ना बारीक चिरून घेते. आवडेल ही नक्की खाशील ना? ट्राय करशील ना?
येस.
घेते कांदा, तवा ठेवला गॅसवर गरम होण्यासाठी. तेल टाकते. तेल तापलं आहे, आता मी आलं आणि लसूण तेलात घालते. लसूण आणि आलं घातल्यावर हा बारीक चिरलेला कांदा घालते. तो पण चांगला असं आपण परतून घेऊया. कांदा आहे ना मऊ झाला ना, थोडा मऊ झाला की याच्यामध्ये आहे ना बारीक चिरलेली मेथी ॲड करायची. मेथी पण परतून घ्यायची चांगली.
मेथी परतली ना की त्याच्यामध्ये आपण आता ह्याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे घालणार आहे. चवीपुरतं मीठ त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हळद, लाल तिखट. ह्याच्यामध्ये मिरचीचा पण वापर करू शकतो, पण मी याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आहे ना आपण हे डाळीचं पीठ घालणार आहे, म्हणजे बेसन. जसं ह्याच्यामध्ये लागेल त्यानुसार घालायचं, थोडं थोडं ॲड करून घालायचं आणि ना मिक्स करून घ्यायचं. जसं डाळीचं पीठ हे लागेल ना त्यानुसार ॲड करायचं. ह्याच्यामध्ये ना मी पूर्ण एक वाटी घातलेलं आहे. ते आहे ना थोडंसं पाण्याचा टपकारा मारूया. नाही, मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे कसं आहे आपलं पीठ वगैरे पण असं छान शिजेल. झाकण ठेवते. हार्डली 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे ही लगेच होईल, लगेच शिजेल, वाफ येईल. आता आहे ना मी झाकण काढते. हे बघा, छान असा आपला आहे ना झुणका झालेला आहे. डाळीचं पीठ, मेथीच्या भाजीमध्ये डाळीचं पीठ टाकून आपला झुणका तयार आहे. मेथीच्या भाजीमध्ये डाळीचं पीठ टाकून बनवलेली ही रेसिपी झुणका कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे ट्राय करून बघा.